आपल्या तेली समाजाचा कोकणस्थाचा स्नेहसंमेलनाचा मेळावा संपन्न होतोय. समाधान वाटलं की आपला समाज जरी थोडा असला तरी तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये विखुरलेला आहे आणि प्रत्येक समाजाने एकत्र येऊन जे काय आपला समाजाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो, तो आज आम्ही पाहिलं की तेली समाजाची सर्व कुटुंब आज या ठिकाणी येऊन त्यांनी आज हा स्नेहसंमेलनाचा मेळावा हे बावीसवं वर्ष आहे आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांची एक मागणी आहे की आम्हाला तेली समाजाला जिल्ह्यामध्ये कुठेही चांगल्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी एखादं सभागृह व्हावं आणि त्यासाठी त्यांची जी मागणी आहे ती मी आत्ता आमच्या माझ्या भाषणात सांगितलं की आपल्या युतीचं सरकार आहे, युतीच्या सरकारच्या माध्यमातून जिथे जागा आपल्याला उपलब्ध करता येईल ते करून इथले खासदार सुनील तटकरे साहेब, मी स्वतः, अदितीताई असाल, भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतील, असे सगळ्यांनी मिळून एक जागा पहिली उपलब्ध करून घेऊया आणि ती जागा उपलब्ध करून मिळाल्यानंतर मग त्याच्यावरती आपण बांधकाम करूया आणि त्यासाठी आमची तयारी आहे पूर्ण ताकदीनिशी. तेली समाजाला शुभेच्छा देतो. त्यांचा स्नेहसंमेलनाचा मेळावा आता जो संपन्न होतोय त्यासाठी माझ्याकडून माझ्या मतदारसंघाच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.